पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सिंदेवाही नागभीड मार्गावरील पळसगाव जाट बसस्टँडवर बालकाला कारने धडक दिल्याने उपचारादरम्यान बालकाचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर घटना सोमवारी दुपारी 12 वाजताच्या सुमारास पळसगाव जाट बसस्थानकाजवळ घडली. अंशू लांजेकार असे मृतक बालकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृतक बालकाचे आई वडील पळसगाव येथील रहिवासी असून ते पुणे येथे कामकाज करण्यासाठी बऱ्याच दिवसांपासून राहत होते. काही दिवसांपूर्वी अंशूच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. त्याकरिता आई आणि मुलगा पळसगावला आले होते. वडिलांच्या मृत्यूनंतर पळसगावात कार्यक्रमाचे सोपस्कर आटोपून परत पुणेला जाण्यासाठी निघालेत. दरम्यान पळसगाव बसस्टँडवर असताना अंशू आपल्या आईसाठी पाण्याची बॉटल आणण्यासाठी रोड क्रॉस करून हॉटेलमध्ये गेला. पाणी घेऊन परत येताना भरधाव कारने त्याला धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. वडिलांच्या मृत्यूनंतर बालकाचा मृत्यू झाल्याने मातेवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गाव परिसरात दुःखद घटनेमुळे शोककळा पसरली आहे. मृतकाच्या नातेवाईकांच्या तक्रारीवरून सिंदेवाही पोलिसांनी कार जप्त करून गुन्हा नोंद केला. सदर गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी यांच्या मार्गदर्शनाखाली सिंदेवाही पोलीस करीत आहेत.